महाराष्ट्राला हादरून टाकलेलं वैष्णवी हगवणे प्रकरण हे सगळ्याला माहीतच आहे. तर या व्हिडिओमध्ये याबद्दलच आपण ए टू झेड माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्यायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच नवनवीन माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी राजेंद्र हगवणे यांची धाकटी सून वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरण चर्चेत आलेलं आहे. वैष्णवी हगवणे यांनी आत्महत्या केल्याची माहिती समोर आलेली आहे. पण पोस्टमार्टममध्ये रिपोर्टनुसार आता वैष्णवी हिची हत्या करण्यात आल्याचा दावा समोर करण्यात आलेला आहे. पुण्याच्या मुळशी तालुक्यातील उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी राजेंद्र हगवणे यांच्या कुटुंबातील ही घटना आहे. राजेंद्र हगवणे यांचे धाकटे चिरंजीव शशांक यांची पत्नी वैष्णवी यांनी आत्महत्या केल्याचा दावा केला जात होता. पण पोस्टमॉर्टम रिपोर्टनुसार वैष्णवी यांची हत्या झाल्याचा संशय व्यक्त करण्यात आलेला आहे. या प्रकरणी पोलिसांनी वैष्णवीचा पती शशांक आणि तिची सासू आणि नणंदला अटक केलेली आहे. तर तिचा सासरा आणि मोठा दीर फरार असल्याची माहिती समोर आलेली आहे. राजेंद्र हगवणे हे पुण्याच्या विशेषतः मुळशीच्या राजकारणातील मोठं नाव आहे. पण पण त्यांच्याच घरी अशी घटना समोर आल्यामुळे खळबळ उडालेली आहे. नेते मंडळीच्या घरी अशी घटना घडल्याने आश्चर्य व्यक्त करण्यात आलेलं आहे. वैष्णवीच्या आई-वडिलांनी तिच्या सासऱ्याच्या मंडळीवर गंभीर आरोप केलेले आहेत. लग्नाच्या वेळी आपण एक्कावन्न तोळे सोने, फॉर्च्युनर गाडी आणि बऱ्याच गोष्टी हुंडा म्हणून दिल्या, तरीही आपल्या मुलीमागे पैशाचा तगादा लावला जायचा असा आरोप वैष्णवीच्या वडिलांनी केलेला आहे. वैष्णवीच्या वडिलांनी अटकेतील वैष्णवीचा पती, सासू आणि नणंदला पोलीस कोठडीत व्ही I P treatment मिळत असल्याचाही आरोप केलेला आहे. या प्रकरणी पुणे पोलिसांनी पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि या परिषदेमध्ये त्यांनी माहितीही दिलेली आहे. राजेंद्र हगवणे यांना शोधण्यासाठी तीन पथक तयार करण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलं आहे. त्यांना लवकरच अटक करण्यात येईल अशीही माहिती त्यांनी सहाय्यक पोलीस आयुक्त सुनील कराडे यांनी दिलेली आहे. त्यांनी या माहितीमध्ये सांगितले आहे की आमच्यावर कोणाचाही दबाव नाही ना आम्हाला कोणाचा फोन आलेला नाही. एका महिलेचा असा दुर्दैवी अंत, क्रूरपणे अंत झाला आहे. त्यामुळे या घटनेकडे आम्ही अत्यंत गांभीर्याने पाहत आहोत असं पोलिसांनी स्पष्ट केलेलं आहे.
अजित पवारच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी राजेंद्र हगवणे सध्या फरार आहेत. सुनेच्या हत्येचा आरोप त्यांच्यावर आहे. त्यांच्यासोबत त्यांचा मोठा मुलगा देखील फरार आहे. राजेंद्र हगवणे यांची सून वैष्णवीचा संशयास्पद मृत्यू झाला. या प्रकरणात आतापर्यंत धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. वैष्णवीने आत्महत्या केल्याचं भासवण्यात आलं, पण तिच्या शरीरावर अनेक ठिकाणी मारहाणीच्या खुणा आढळून आल्या. पोस्टमॉर्टम केल्यानंतर सगळा प्रकरण हे उघडकीस आलेलं आहे. तर वैष्णवीची हत्या झालेली आहे हे स्पष्ट झालेलं आहे. वैष्णवी आणि शशांक यांचा प्रेमविवाह अठ्ठावीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी सुसगावमध्ये झाला. हा प्रेमविवाह होता. लग्नात वैष्णवी यांच्या कुटुंबियांनी तोळे सोनं, फॉर्च्युनर कार, चांदीची भांडी गिफ्ट दिली होती.
एक्कावन्न.
पण लग्नाच्या दुसऱ्या दिवसापासून सासरच्या लोकांनी वैष्णवीचा छळ करण्यास सुरुवात केली, अशी माहिती आनंद यांनी दिलेली आहे. ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये वैष्णवी गर्भवती असताना शशांकने तिच्यावर चारित्र्यावर संशय घेतला होता. तिला मारहाण करून घरातून हाकललं होतं. सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी वैष्णवीचा छळ आणखी छळ सुरू झाला आणि वैष्णवीने या छळाला कंटाळून विषारी औषध घेतलं, आत्महत्येचा प्रयत्न केला. उपचारानंतर ती बरी झाली, पण त्यानंतरही तिचा छळ होतच राहिला, असं आनंद यांनी सांगितलेलं आहे. शशांक आणि वैष्णवी यांच्या विवाहाला अजित पवार उपस्थित होते. जवळपास अर्धा तास त्यांनी लग्नाला हजेरी लावली. फॉर्च्युनर कारची चावी अजित पवारच्या हस्ते शशांकला देण्यात आली. त्यावेळी ही गाडी हगवण्यांनी तुमच्याकडे मागितली का तुम्ही दिली, असा प्रश्न देखील अजित पवार यांनी विचारला होता. तेव्हा तिथे एकच हशा पिकला होता. लग्नाला उपस्थित राहिलेल्या अजित पवारांनी दोषींपैकी कोणालाही पाठीशी घालू नये, आम्हाला न्याय अशी मागणी वैष्णवीच्या वडिलांनी केलेली आहे.
द्यावा.
हगवण्यांनी हुंड्यात आलिशान कार घेतली याची कल्पना अजित पवारांना होती का आणि त्यांनी हुंड्यांना प्रोत्साहन दिलं का, असा प्रश्न त्यामुळे उपस्थित झालेला आहे. राष्ट्रवादीचे अधिकारी असलेले राजेंद्र हगवणे यांनी त्यांच्या कुटुंबियांवर याआधीही हुंड्यासाठी छळ केल्याची तक्रार दाखल करण्यात आलेली होती. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये त्यांच्या मोठ्या सुनेने या संदर्भात तक्रार दाखल केलेली होती. वैष्णवीच्या आई-वडिलांनी लग्नात शशांकला एकावन्न तोळे सोनं, फॉर्च्युनर कार, सात किलो वजनाचं ताट, भांडी दिलेली होती. त्यानंतर अधिक महिन्यात शशांक यांना सोन्याची अंगठी देण्यात आली. शशांकला दीड लाख रुपयांचा मोबाईलही गिफ्ट करण्यात आला होता. शशांकला सासरी गेल्यावर प्रत्येक वेळी त्याला पन्नास हजार ते एक लाख रुपये देण्यात आले होते.